अगं संगीता, किती वेळ लावली? 10 वाजून 5 मिनिटाला येणार होतीस की 10 वाजून 6 मिनिटं जाईल. चल चल, पळ लवकर. कामात तशीच बसले, चल.
रोज बी उशीर करायस, पळ पळ, पाहुणे येणार आता ग, लवकर लाग कामाला जरा.
कितीदा सांगलं ग, हे डब्ब हळदीचं इथं ठेव, इथं. हा, आणि हे आहे की नाही इथं ठेवत जाय. काय रोज रोज. ए संगीता, तू बेडरूम मध्ये झाडत बी गेलीस काय? पळत पळत काय नाचत नाचत झाडतोस काय? हे बघ की सोफ्याच्या खाली तशीच धूळ आहे हिंग, आणि हे सरकून झाडत जाय की. साबण संपले? कालच दोन चार आणले होते की. अच्छा, ते आठवड्याखाली. आई बाई, मग 8 दिवसाला दोन साबण वापरला ना रस्त्यावर यावं लागेल की. जरा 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 लावायचं. हा, काय होईना, कोण्या भांड्याला घास आहे की ना काही आहे ना, हातालाच घास. अगं मी जेव्हा भांडे घासाय तो महिना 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 जात गेली साबण. निरमा लाव, थोडासा निरमा लाव. नीट पुस, नीट नीट. हा, त्याच्या बाजूला आहे. हा हा, सुट्टी. आणि तू 8 दिवसातून 4 दिवस सुट्ट्या घ्यायला, 4 दिवस आहे, पगार तर तुला थोडी घेतोस की. हा, तू सुट्टी म्हणल्या म्हणल्या मी हा बरं म्हणतो. उद्या आहे की नाही लय सोयरी आलेत, मी तुला सुट्टी जमणार. एका तास हे करून जा, बाकीचं मी करतो. हा. आणि किती चहा आहे की नाही गोड केलीस ग, मला आधी शुगर आहे, मारतो स्वतःला तू. आणि तेल संपलं बी, टाकालीस भाजीला की पियालीस तिथे थांबून. <laughs> बाई कमी कमी लाव, कमी कमी. हे बघ संगीता, हा झाडू असं पलंगाच्या खालून, पलंगाच्या खालून घ्यायचं. हा बघा. आता दुसऱ्या बाई सांग ना. ए बाई, भांडे घासालीस की भांडे वाजवालीस? सगळे पैसे देणार तरीच की तू या पिदाळे नवऱ्याला? पियाला काय अजून? देत जाऊ नको पैसे. एवढी मेहनत घेतोस, रात्रंदिवस काम करतोस, किराया बी तूच देतोस, लेकराचा बी शिक्षण बी तूच करतोस. हा, कशाला पैसे द्यायलेस? नाही, आम्ही तुला मदत करत राहता ग बाई, याचा अर्थ असं नाही की तू सगळेच नवऱ्याला देऊन टाक. हा, देत जाऊ नको. चल चल, तुला एक साडी ठेवली देतो. तसंच धूळ दिसायला की ग, असं कसं पुसून घेतलीस हिंग? हा, सोयरे धायरे येतात ग, चांगलं पुस, चांगलं पुस करून हे नाही पळायचं बघू नको ग. आणि हे फ्रीज तर कवा साफ करणार चलीस हिंग? बघ की फ्रीज.
रिकामच आहे की.
हा हा, रिकामा आहे, मला माहित आहे, आज आहे बाजार करतो. आले सगळं माळवलं.
सुट्टी पाहिजे 10 दिवसाची, लग्न आहे गावाकडं.
10 दिवसाची सुट्टी गावाकड? आणि 10 दिवस कोणतं लग्न राहते बाई? नाही, तुला काम सोडायचं असेल तर सोड, पण असे बहाणे तर लावू नको ना. नाही, खरंच जायचे. बरं बरं, ठेव बरं मॅडोस राहत. नाही नाही, नको नको, राहू दे, मरून गेली तर काय.